नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण छान असं उपवासाचं सूप बनवतोय. प्रत्येक आठवड्यामध्ये आपला एक तरी उपवास असतोच, त्यासाठी आपण असं थोडंसं वेगळ्या पद्धतीचं तेच साहित्य, उपवासाचंच साहित्य वापरून असं आज एकदम साधं सिंपल आणि सोपं सूप बनवतोय. तर चला लगेच आपण रेसिपी सुरुवात करूयात. तर सूपसाठी इथं मी सर्वप्रथम जो आपला उपवासाचा लाल भोपळा असतो त्याची साल काढून घेतलेली आहे. आतला जो बियाचा भाग असतो तोही काढून घेतलेला आहे आणि अशा छोटे छोटे पीसेसमध्ये हा स्वच्छ धुवून कट करून मी इथं घेतलेला आहे. तर तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही हा कमी जास्त घेऊ शकतात. यासोबतच यामध्ये मी अशा प्रकारे एक मूठभर कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत. हे भाजलेले नाहीत, कच्चे शेंगदाणे वापरा, याने खूप छान चव येते. यामध्ये आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घालायचं आहे. भोपळा आपला बुडेल एवढंच पाणी घ्यायचं आहे. भोपळ्यामध्ये असंही पाणी असतंच, त्यासाठी थोडंसं पाणी घातलं तरीही चालतं. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि ह्याच्या आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत आपला भोपळा शिजतोय तोपर्यंत इथे तयारी करायची आहे थोडीशी. मी थोडंसं अर्धा चमचा जिरं घेतले. ही काळी मिरी आहे, एक 7 ते 8 काळी मिरी मी कुटून घेतलेले आहेत आणि 2-3 मिरच्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपला भोपळा जो आहे तो शिजून झालेला आहे. कुकर थंड झाले, वाफ गेल्याच्या नंतर पाहू शकता इथे छान असा भोपळा जो आहे तो शिजलेला आहे. 2 शिट्ट्यामध्ये भोपळा आपला चांगला शिजतो. भोपळा शिजलेला आहे. तर आता पुढची प्रोसेस काय करायची, हे जे शेंगदाणे आहेत यासोबतही छान शिजतात शेंगदाणे भोपळ्यासोबत. तर हे जे शेंगदाणे आहेत ते आपल्याला बाजूला काढून ठेवायचे आहेत. याचं कारण असं की हा जो शिजलेला भोपळा आहे तो आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे. त्यासाठी हे शेंगदाणे जे आहेत ते मध्ये मध्ये येऊन तुटतील, त्यासाठी अगोदर हे बाजूला काढून ठेवायचे आहेत आणि नंतर हा जो शिजलेला भोपळा आहे तो छान असा स्मॅश करून घ्यायचा आहे. यामुळे आपलं जे सूप आहे ते छान असं घट्टसर आणि छान स्मूथ असं तयार होतं. तर इथं अशा प्रकारे हे जे भोपळा आहे तो छान मी स्मॅश करून घेतलेला आहे. एकसारखा स्मॅश करायचा आहे, छान शिजलेला असतो त्यामुळे हा लगेच स्मॅश होतो. त्यामुळे अशा प्रकारे हे जे भोपळ्याचं पाणी आहे ते अशा प्रकारचं करून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला आता सूप बनवायचं आहे. तर हे जे पाणी आहे ते अगोदर बाजूला काढून ठेवायचं आहे आणि नंतर मग हे जे कुकर आहे ते गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. आता यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये तूप किंवा बटरही वापरू शकता. तर इथं मी थोडंसं तेल घातले. आता यामध्ये जे आपण जिरे आणि हिरव्या मिरचीचे तुकडे करून ठेवले होते ते घालून घ्यायचेत आणि हे हलकंसं फ्राय होऊ द्यायचे. मिरच्याचे तुकडे असे मोठे मोठे केल्याने काय होतं, सूपला आपल्या फक्त तिखट चव येते आणि या ज्या मिरच्या आहेत त्या आपण सूप पिताने बाजूला काढून टाकू शकतो. तुम्हाला जर तिखट बनवायचं असेल तर तुम्ही आणखीन हे बारीक चिरा, म्हणजे हे मिरच्या ज्या आहेत त्या बाजूला काढल्या जाणार नाहीत. तर सूप हे जे आहे हलकंसं मी तिखट बनवते, त्यासाठी इथं मिरच्याचे तुकडे मी मोठे मोठेच ठेवलेले आहेत. तर आता हे जिरं आणि मिरची छान फ्राय झाल्याच्या नंतर जे आपण भोपळ्याचं जे पाणी करून ठेवलेलं होतं ते घालून घेतलेलं आहे. सोबतच जे शेंगदाणे आपण बाजूला काढून ठेवलेले होते तेही घातलेले आहेत आणि एक 2 चमचे भिजवलेला साबुदाणा मी इथं घेतलेला आहे.
तोही घालून घेतला आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ घालायचं आहे आणि नंतर याला आपल्याला एक 4 ते 5 मिनिट छान असं उकळू द्यायचं आहे. जर तुम्हाला आणखीन तिखट किंवा स्पायसी अशी चव पाहिजे असेल या सूपची तर काय करायची, जी आपण कुटून ठेवलेली काळी मिरी आहे ती यावेळेलाच यामध्ये तुम्ही घालू शकता. म्हणजे छान जेव्हा हे सूप उकळतं शिजतं तेव्हा छान अशी काळी मिरीची चवही मग या सूपमध्ये उतरतं. तर आता आपल्याला याला 4 ते 5 मिनिट शिजवायचं आहे. त्यासाठी आणखीन पाण्याची आवश्यकता आहे. तर ज्या बाउलमध्ये मी हे सूपचं जे भोपळ्याचं पाणी होतं काढून ठेवलं होतं त्यामध्ये थोडंसं आणखीन पाणी घातलं वाटीभर आणि हे आता उकळण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. साबुदाणा शिजण्यासाठीही यामध्ये पाणी लागतं, त्यासाठीही पाण्याची आवश्यकता लागते. भोपळाही आपला शिजून आणखीन घट्ट होतो, त्यासाठीही पाणी लागतं, म्हणून इथं जे पाणी आहे ते मी अशा प्रकारे घालून घेतलेलं आहे. तर पाहू शकता हलकंसं हे पाणी गरम झालेलं आहे. तर जो साबुदाणा आहे आपला तो छान असा तरंगायला लागलेला आहे, म्हणजे तो हळूहळू आता शिजायला लागलेला आहे. तर 4 ते 5 मिनिट शिजते वेळेला याला मध्येच असं 1-2 वेळेला मिक्स करून घ्यायचं, कारण जो साबुदाणा आहे तो शिजत शिजत भांड्याच्या तळाशी चिटकून बसू शकतो, लागू शकतो, करपू शकतो आपलं सूप. त्यासाठी मधून मधून 1-2 वेळेला अशा प्रकारे याला हलवून घ्यायचे आणि हे मीडियम फ्लेमवरती छान असं शिजू द्यायचे. जशा प्रकारे आपण गोड साबुदाण्याची खीर बनवतो तशा प्रकारेच हे तिखट प्रकारचं असं सूप बनवलेलं आहे मी उपवासाचं. तर इथं आता 5 मिनिट हे छान शिजलेलं आहे. छान असे सर्व पदार्थ जे आहेत ते याच्यातले शिजून तयार झालेले आहेत. तर सूप जे आहे ते तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ तुम्ही तयार करू शकता. तर इथं माझं सूप जे आहे ते बनवून तयार आहे. गॅस बंद केलेला आहे आणि आता आपल्याला जे सूप आहे ते लगेच सर्व करायला घ्यायचं आहे. तर सध्या थंडीचे दिवस आहेत, तर उपवासाच्या दिवशी अशा प्रकारचं सूप जे आहे ते नक्की तुम्ही ट्राय करू शकता. साहित्य उपवासाचंच आहे, आपल्या घरामध्ये अवेलेबल असलेलंच आहे आणि थोडंसं वेगळा प्रकार असा काहीतरी आपल्याला पदार्थ हा खायला मिळतो. तर सूप इथं मी वाटीमध्ये सर्व केलेलं आहे. त्यावरती वरून जी काळी मिरी पूड आहे ती वरतून अशा प्रकारे घालायची आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर यावरती जो बटाट्याचा चिवडा येतो रेडीमेडवाला उपवासाचा तो वरून घालून तुम्ही सूप पिऊ शकता किंवा जे आपले वेफर असतात तेही तुम्ही चुरा करून यामध्ये वापरू शकता किंवा असंचही प्यायला हे खूप छान लागतं. आणि हे जे शिजलेले शेंगदाणे आहेत ते तर एकदम अप्रतिम चव येते याची. खूप छान असं सूप साधं सोपं पद्धतीनं बनवून इथं तयार आहे. कशी वाटली ही उपवासाची रेसिपी नक्की कमेंट करा. आवडली असेल तर ही रेसिपी तुम्ही एक वेळेला नक्की ट्राय करून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटते हे मला सांगा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.